मिडल ईस्टमधील इस्रायल आणि इराण यांच्यातील युद्धानं पुन्हा एकदा जगाचं लक्ष वेधले. Operation Rising Lion अंतर्गत इस्रायलने इराणच्या परमाणु साइट्स आणि लष्करी तळांवर हल्ले केले, तर इराणनं इस्रायलचे प्रमुख शहर तेल अवीववर मिसाईल्स आणि ड्रोन्सचा मारा केला. या युद्धानं तेलाच्या किमती वाढवल्या आणि भारतासह अनेक देशांवर त्याचे परिणाम दिसू लागले. आज आपण या युद्धाच्या नवीन घडामोडी, भारताची भूमिका आणि त्याचे भारतावरील सविस्तर परिणाम जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलनं इराणवर Operation Rising Lion अंतर्गत मोठा हल्ला केला. इस्रायलच्या पंतप्रधान Benjamin Netanyahu यांनी असं सांगितलं की इराणच्या वाढत्या परमाणु धोक्याला रोखण्यासाठी आणि इस्रायलच्या सुरक्षिततेसाठी हा हल्ला आवश्यक होता. इस्रायलनं इराणच्या सहा प्रमुख ठिकाणांवर हवाई हल्ले केले, ज्यात नतांज, खोंदाब आणि खोर्माबाद येथील परमाणु साइट्स आणि मिसाईल्स कारखान्यांचा समावेश होता. या हल्ल्यामुळे इराणच्या परमाणु कार्यक्रमाला मोठा धक्का बसला. नतांज येथील युरेनियम संवर्धन केंद्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाले, तर नस्फहान आणि फोर्डो येथील सुविधांना मर्यादित नुकसान झालं. याशिवाय इराणच्या रेव्होल्युशनरी गार्ड्सचे कमांडर हुसेन सलामी, जनरल मोहम्मद बाघेरी आणि नऊ परमाणु वैज्ञानिक मारले गेले. पंधरा जून पर्यंत इस्रायलने हल्ल्यांचा विस्तार केला, ज्यात इराणच्या दक्षिण पर्स गॅस फील्ड आणि शहान तेल डेपो यांना लक्ष्य करण्यात आलं. यामुळे इराणच्या ऊर्जा क्षेत्राला मोठं नुकसान झालंय आणि जागतिक तेल बाजारात बारा टक्क्यांनी वाढ झाली. यात ब्रेंट क्रूडची किंमत ही अठ्याहत्तर डॉलर प्रति बॅरल पर्यंत पोहोचली. याआधी सुद्धा इस्रायलने दोन हजार दहा पासून इराणच्या परमाणु वैज्ञानिकांना लक्ष्य करण्याची रणनीती अवलंबली आहे, ज्यात मोहसिन फखरीजादेह, मजिदी शाहरियारी आणि मसूद अली मोहम्मदी या देखील इतरांचा समावेश आहे. इस्रायलच्या हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून इराणनं तेरा आणि पंधरा जून रोजी तेल अवीव, हायफा आणि येरुशलेमवर दोनशे सत्तरहून अधिक बॅलिस्टिक मिसाईल्स आणि ड्रोन्स लॉन्च केले. या हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये किमान चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर तीनशे नव्वदहून अधिक जण जखमी झालेत. इस्रायलच्या iron dome system ने अनेक मिसाईल्स हवेतच नष्ट केल्या, पण काही मिसाईल्स आणि ड्रोन्सनं संरक्षण यंत्रणेला भेदून तेल अवीव आणि हायफामध्ये नुकसान केलं. इराणच्या सर्वोच्च नेत्यांनी आयतुल्ला अली खामेनी यांनी इस्रायलला कठोर शिक्षा देण्याचा इशारा दिलाय. इराणनं आपला ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स गटांना, जसं की हिजबुल्ला आणि हुती बंडखोरांना इस्रायल विरुद्ध कारवाईसाठी तयार राहण्यास सांगितलं, ज्यामुळे प्रादेशिक युद्धाची भीती वाढली. आता आपण या युद्धाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे ते समजून घेऊ. इस्रायल आणि इराणमधील शत्रुत्व हे एकोणीसशे एकोणऐंशीच्या इराणी इस्लामिक क्रांतीपासून सुरू झालं. त्याआधी दोन्ही देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध होते, पण क्रांतीनंतर इराणने इस्रायल विरोधी धोरण स्वीकारलं. इराणने लबानॉनमधील हिजबुल्ला, गाझामधील हमास आणि यमनमधील हुती बंडखोरांना समर्थन दिलं, ज्यामुळे इस्रायलसाठी इराण हा मोठा धोका बनलाय. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासच्या हल्ल्यानं इस्रायल हमास युद्धाला सुरुवात झाली, ज्यामुळे मिडल ईस्टमधील तणाव वाढला.
इस्रायलनं गाझा आणि लेबाननमधील इराण समर्थित गटांना कमकुवत केलं, ज्यामुळे इस्रायलला इराणवर थेट हल्ला करण्याची संधी मिळाली. इराणच्या परमाणु कार्यक्रमामुळे इस्रायलला आपलं अस्तित्व धोक्यात असल्याची भीती आहे आणि यापूर्वीही इस्रायलनं दोन हजार दहा मध्ये स्टेक्सनट सायबर हल्ल्यासह इराणच्या परमाणु सुविधांवर हल्ले केले. इस्रायलच्या हल्ल्यामुळे इराणच्या परमाणु साइट्स, मिसाईल्स, कारखाने आणि ऊर्जा क्षेत्राला मोठं नुकसान झाले. इराणच्या मते दोनशे चोवीस जणांचा यात मृत्यू झालाय, यात नव्वद टक्के नागरिक होते आणि एक हजार चारशे एक्क्याऐंशी जण जखमी झाले. इस्रायलच्या हल्ल्यामुळे इराणच्या तेल आणि गॅस क्षेत्राला मोठा धक्का बसलाय आणि जागतिक तेल बाजारात अस्थिरता निर्माण झाली. इराणच्या प्रत्युत्तरामुळे इस्रायलच्या तेल अवीव आणि हायफामध्ये मर्यादित नुकसान झालं, पण आयरन डोममुळे मोठं नुकसान टळलं गेलं. या युद्धामुळे सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती आणि कतार यांनी चिंता व्यक्त केली, तर रशियाने सर्व पक्षांना संयम बाळगण्याचं आवाहन केले. हिजबुल्ला आणि हुती बंडखोर यांच्यामार्फत इराण प्रॉक्सी वॉर लढू शकतो, ज्यामुळे लेबनान, सिरिया आणि यमनपर्यंत हे युद्ध पसरू शकतं. आता या सगळ्यामध्ये भारताची भूमिका आणि याचा परिणाम बघूया. भारतानं इस्रायल आणि इराण यांच्यातील युद्धाबाबत तटस्थ भूमिका घेतली. परराष्ट्र मंत्रालयानं तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन जारी करून दोन्ही देशांना संयम बाळगण्याचं आणि संवादातून शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन केले. भारताने शांघाय सहकार्य परिषदेच्या इस्रायल इराण संघर्षावरील ठरावांशी संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आणि पश्चिम आशियात शांतता प्रस्थापित व्हावी अशी भूमिका मांडली. भारताचे इस्रायल आणि इराण दोन्ही देशांशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. इस्रायल सोबत भारताचे संरक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य आहे, तर इराण सोबत Chabahar Port आणि आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक कॉरिडॉर I N S T C यांसारख्या प्रकल्पामुळे आर्थिक संबंध मजबूत आहेत. मे दोन हजार चोवीस मध्ये भारतानं चाबहार पोर्टसाठी दहा वर्षांचा करार केला, ज्यामुळे मध्य आशियाई देशांशी व्यापार वाढवण्यासाठी पाकिस्तानला बायपास करता येईल. भारतानं या युद्धात मध्यस्थीची भूमिका घेण्यासाठी तयारी दर्शवली. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी संवाद आणि कूटनीतीच्या महत्वावर भर दिलाय. भारतानं तेल अवीव आणि तहरानमधील आपल्या दूतावासांमार्फत भारतीय नागरिकांना सावध राहण्याचा सल्ला दिलाय, कारण इस्रायलमध्ये अठरा ते वीस हजार आणि इराणमध्ये दहा ते बारा हजार भारतीय राहतात. इस्रायल इराण युद्धाचा भारतावर मोठा परिणाम होतोय. युद्धामुळे तेलाच्या किमतीत बारा टक्क्यांनी वाढ झाली आणि भारत जो मध्य पूर्वेतून ऐंशी टक्के तेल आयात करतो त्याला मोठा फटका बसू शकतो. यामुळे तेलाच्या किमती देखील वाढल्यात. यामुळे पेट्रोल, डिझेल आणि रासायनिक खतांच्या किमती वाढतील, ज्यामुळे महागाई वाढण्याची शक्यता आहे. यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला व्याजदर कपात पुढे ढकलावी लागू शकते. भारत इराण व्यापार, विशेषतः सूर्यफूल तेल आयात आणि बासमती तांदूळ, चहा निर्यात यावर देखील परिणाम होऊ शकतो. Chabahar Port आणि I M C प्रकल्प युद्धामुळे रखडू शकतात, ज्यामुळे भारताच्या मध्य आशियाई व्यापाराला धक्का बसेल. मिडल ईस्ट मधील नव्वद लाख भारतीय कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न अजूनही गंभीर आहे आणि युद्ध वाढल्यास त्यांना मायदेशी परत आणण्याची गरज भासू शकते.
युद्धामुळे हार्मुज सामुद्रधुनी, जिथून जगातील वीस टक्के तेल वाहतूक होते, तिथे अडथळे येऊ शकतात. यामुळे भारतीय निर्यातीच्या खर्चात चाळीस ते साठ टक्के वाढ होऊ शकते, कारण जहाजांना आफ्रिकेच्या कॅप ऑफ गुड होप मार्गे लांबचा मार्ग घ्यावा लागत आहे. भारतीय शेअर बाजारातही अस्थिरता दिसून येते आणि युद्ध लांबल्यास गुंतवणूक आणि आर्थिक वाढीवर याचा परिणाम होईल. या युद्धामुळे मिडल ईस्टमध्ये मोठ्या अणुयुद्धाची भीती आहे. इराणच्या हिजबुल्ला आणि हुती गटांनी इस्रायल विरुद्ध हल्ले करण्याची तयारी दर्शवली, ज्यामुळे लेबनन, सिरिया आणि यमन युद्धात सामील होऊ शकतात. युद्धामुळे तेलाच्या किमती आणि जागतिक पुरवठा साखळी प्रभावित होऊ शकतात, ज्याचा परिणाम युरोप, आशिया आणि आफ्रिकेतील अर्थव्यवस्थांवर होईल. अमेरिकेनं इस्रायलला समर्थन दिलं आहे, पण थेट लष्करी सहभाग मात्र नाकारलाय. अमेरिकेनं हवाई संरक्षण यंत्रणेनं इराणच्या मिसाईल्स रोखण्यात मदत केली. इराणनं अमेरिकेवर इस्रायलच्या हल्ल्यांना समर्थन देण्याचा आरोप केलाय, ज्यामुळे अमेरिका इराण यांमधील संबंध हे आणखीनच तणावपूर्वक झाले. ऑपरेशन रायझिंग लायनमुळे मिडल ईस्ट पुन्हा युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. भारतानं शांतता आणि संवादाची भूमिका जरी घेतली असली तरी युद्धाचे आर्थिक आणि सामाजिक परिणाम भारताला टाळता येणार आहेत. हे युद्ध थांबेल की यामध्ये मोठं रूप धारण करेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही स्टोरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह, तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.